नमस्कार, मी पूनम, News twenty four Sahyadri आपलं स्वागत. पाहूयात आताच्या घडीची मोठी बातमी. खासदार सुजय विखे पाटील यांनी आज राळेगण सिद्धी येथे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची भेट घेतली. यावेळी खासदार विखे यांनी अण्णा हजारे यांचे चरणस्पर्श करत आशीर्वाद घेतले आणि त्यांना साखर डाळ किट प्रदान देत सध्या सुरू असलेल्या उपक्रमाची माहिती दिली. नामदार राधाकृष्ण विखे यांच्या संकल्पनेतून आणि खासदार सुजय विखे यांच्या माध्यमातून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सर्वत्र साखर डाळ शिधा गावोगावी नागरिकांना मोफत दिला जात आहे. येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत श्रीराम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या निमित्ताने देशभर नागरिकांनी दिवाळीसारखा सण साजरा करावा असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. त्या अनुषंगाने आपण नगर दक्षिणेचे खासदार या नात्याने संपूर्ण मतदारसंघात नागरिकांना मोफत साखर डाळ शिधा वाटपाचा उपक्रम हाती घेतल्याची माहिती खासदार विखे यांनी अण्णांना दिली. किटमध्ये साखर डाळ, चालू वर्षाचे कॅलेंडर आदी गोष्टी आहेत. अण्णांना सदर किट यावेळी प्रदान करण्यात आले. अण्णा, मी अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने माझ्या मतदारसंघातील नागरिकांना दिवाळीसारखा सोहळा साजरा करता यावा यासाठी साखर डाळ शिधा भेट देत आहे. आपणही माझ्या मतदारसंघात असून माझे मतदार आहात, त्यामुळे मी आपली भेट आणि आशीर्वाद घेण्यात आलो आहे असे खासदार विखे यांनी सांगितले. अण्णांनी यावेळी खासदार विखे यांच्या हस्ते दिलेले साखर भेट हसत स्वीकारली. तसेच किटमध्ये काय काय वस्तू आहेत याची उत्सुकतेने पाहणी केली. या अनौपचारिक भेटीत अण्णा हजारे यांनी विखे परिवारातील पद्मश्री विठ्ठलराव विखे, पद्मभूषण बाळासाहेब विखे यांच्या आठवणींना उजाळा दिला. विखे परिवाराला समाजकारणाची मोठी परंपरा असून पद्मश्री पद्मविभूषण विखे यांनी अनेक विधायक कामे जनतेसाठी केली असल्याने अण्णांनी यावेळी नमूद केले. तसेच खासदार सुजय विखे यांनी सुरू केलेल्या साखर डाळ शिधा वाटप उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी काशीनाथ दाते सर, लाभेश औटी, उद्योजक सुरेश पठारे, गणेश शेळके, राहुल शिंदे आदी उपस्थित होते. या मोठ्या बातमीसहित थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.